नमस्कार, आपण पाहत आहोत नाशिक जनमत. नाशिक शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहत रहा नाशिक जनमत.
सिन्नरमधील वावी वेस परिसरात अज्ञात चोरट्यांनी भर दिवसा स्कूटीच्या डिकीतून 3 लाखाची रोकड लांबवण्याची घटना शुक्रवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली. दरम्यान डिकीतून पैसे चोरताना चोरटा सीसीटीव्हीत कैद झाला असून दुसरा चोरटा पाळत ठेवत असल्याचे दिसून आले आहे. शहरातील विजयनगर परिसरात वास्तव्यात असलेले गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर पंकज गणपत जाधव बेचाळ यांच्याकडे काम करणाऱ्या मजुराचा पगार करण्यासाठी विजयनगर येथील नवीन कोर्टासमोर असलेल्या युनियन बँक ऑफ इंडियाच्या शाखेत पैसे काढण्यासाठी ते गेले होते. बँकेतील आपल्या खात्यातून 3 लाख रुपये काढून दुपारी 3 वाजेच्या सुमारास आपल्या TVS Jupiter स्कूटीच्या सीटखाली असलेल्या डिकीत ठेवले होते व तेथून वावी येथील अन्नपूर्णा हॉटेलमध्ये त्यांच्या ड्रायव्हरचा डब्बा आणण्यासाठी ते गेले. हॉटेलसमोर स्कूटी उभी करून डब्बा घेण्यासाठी आत गेले व काही वेळानंतर डबा घेऊन पुन्हा त्यांच्या घरी परतले. घरी आल्यावर त्यांनी पैसे काढण्यासाठी सीटखालील डिकी उघडली असता त्यातील पैसे गायब असल्याचे त्यांच्या ध्यानात आले. जाधव यांनी तात्काळ सिन्नर पोलीस ठाण्यात फोनद्वारे माहिती दिली व हॉटेल अन्नपूर्णा येथे जात हॉटेलचे मालक बाळा गोळेसर यांना चोरी झाल्याचे सांगत त्यांच्या हॉटेलमधील CCTV footage तपासण्याची विनंती केली. यावेळेस CCTVमध्ये हा सर्व प्रकार दिसून आला. सिन्नर पोलीस अधिक तपास करत आहे.